शाहूवाडी तालुक्यातील ग्रामीण भागातील एकशे एक्कावन्न गावातील वाड्या वस्त्यांवर असणारे विद्युत खांब गंजले आहेत. दुर्घटना घडण्यापूर्वी हे गंजलेले विद्युत खांब, खराब झालेल्या फ्यूज पेट्या आणि ट्रान्सफॉर्मर बदलण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होतीये. शाहूवाडी तालुक्यात महावितरण कंपनीचे एक हजार ट्रान्सफॉर्मर कार्यरत आहेत, तर दोन हजार लोखंडी आणि सिमेंट विद्युत खांब आहेत. तसंच तीन हजार मुख्य वीज वाहिनीचे खांब आहेत. एक हजार दोनशे ट्रान्सफॉर्मर आहेत. त्यातील अनेक लोखंडी विद्युत खांब गंजले आहेत, तर काही खांब वाकले आहेत. त्यांच्या विद्युत तारा लोंबकळत आहेत. हे सर्व धोकादायक स्थितीत असल्यामुळं मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. ग्रामीण भागातील शेतातून आणि दुर्गम भागातून येणाऱ्या वीज वाहिन्या, लोखंडी खांब गंजलेले, वाकलेले आहेत. शेतात वीज वाहिन्या लोंबकळत आहेत. याबाबत नागरिकांनी महावितरण कंपनीकडे तक्रार करून देखील दखल घेतली जात नाही. त्यामुळे नागरिक महावितरण कंपनीच्या कारभाराला कंटाळले आहेत. फ्यूज पेट्या उघड्यावरच आहेत, त्यामुळे मोठा अनर्थ घडण्याची शक्यता आहे. शाहूवाडी तालुक्यात पंचेचाळीस हजार घरगुती ग्राहक, साठ हजार कृषी आणि एक हजार दोनशे व्यावसायिक ग्राहकांची महावितरण कंपनीकडे नोंद आहे. त्यांच्याकडून महिन्याला सुमारे दोन कोटी रुपयांचं वीज बिल जमा होतं, तरी देखील महावितरणचे वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष देत नाहीत. पेरीड, शाहूवाडी, मलकापूर, उचत, माण, चांदोली, अंबा, परळे, केरले या गावात विद्युत खांबांची अवस्था दयनीय आहे. महावितरण कंपनीचे उपअभियंता प्रवीण कुंभारे यांच्याशी संपर्क साधला असता धोकादायक आणि गंजलेले विद्युत खांब बदलण्याचं काम सुरू आहे, तरीही नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन केलंय.